आजवर तुम्ही आमचा केवळ गैरफायदा घेतला. त्रिसदस्य समिती आम्ही आपल्याला करायला सांगितली नव्हती, ती तुम्ही तत्कालीन पालकमंत्री म्हणून केली. तुमच्या रणनीतीचा भाग म्हणून. आपण जर इतके मनाने साफ असाल तर सांगा, त्रिसदस्य समिती रिपोर्टमध्ये म्हटलेले पर्यटनसाठी कावळेशेत सर्वे क्रमांक 19 व 20 हे आरक्षण गेळे ग्रामस्थ यांनी आपल्या विनंती केल्याप्रमाणे टाकले. याची विनंती की अशी कोणतीही विनंती आम्ही लेखी किंवा तोंडी स्वरूपात केलेली नव्हती. आपण साध्या ग्रामस्थ यांचा गैरफायदा घेऊन स्थानिक आमदार व तत्कालीन पालकमंत्री म्हणून सदर मोक्याची जमीन आरक्षित करण्यासाठी हा घाट घातला आहे. आमच्या जागेवर आरक्षण टाकणारे दिपक केसरकर कोण? आम्हाला जमीन देणारे आपण कोण? तसेच आरक्षण हे कोणत्या जागेवर कुठे कशासाठी ठेवावे हे गाव ठरवेल, कोणी उपरा व्यापारी ठरवणार नाही. दिपक केसरकर हे सांगतात, पर्यटक हे महाराष्ट्र शासनाच्या
आणि पाहिजे शाळा बंद करा.
त्यासाठी आमचं आहे. गेली 25 वर्षे या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दिपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल, परंतु जे कावळेशेत पॉईंटचे 19 आणि 20 सर्वे नंबर आहे, ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही. ती कायमचीच आमची राहील आणि ती जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल.
तुम्ही ज्या जमिनीचा उल्लेख करताय तिथे कावळेशेत पॉईंट आहे आणि तिथे पर्यटनच्या दृष्टीने प्रकल्प व्हावा किंवा अनेक गोष्टी व्हाव्या याच्यासाठी गाव म्हणून सुद्धा तुम्ही पुढाकार घेतलेला आहे. तर केसरकरांच्या म्हणण्यानुसार किंवा तुमच्या म्हणण्यानुसार असं दिसतं की केसरकरांना किंवा प्रशासनाला 19 आणि 20 सर्वे नंबरच हवा आहे. तो नेमका विषय काय?
तो नेमका विषय असेल की त्यांचा स्वार्थीपणा ह्या सर्वे नंबरमध्ये दिसून येतो, कारण अशी मागणी कधीही आमच्याकडे आलेली नाही आणि आम्ही शासनाकडे असंही म्हटलेलं नाही की तुम्हाला आम्ही तो सर्वे नंबर देतो म्हणून.
गेली 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन देशाला झाली, पण आपल्याला तुमच्या हक्काची जमिनी मिळत नाही आहे, तुमच्या नावावर सातबारा होत नाही आहेत आणि संदीप गावडेंच्या नेतृत्वाखाली तुम्ही आता उपोषण केलं किंवा प्रशासनाला जाग आणल्यानंतर या 15 ऑगस्टला तुमच्या नावावर सातबारा होईल असं एक आश्वासन तुम्हाला सरकारकडनं दिलं गेलं, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार कलेक्टर आणि माननीय कलेक्टर आणि आमचे महसूल मंत्री विखे साहेब पाटील यांच्याशी उपोषणास्थळावरून जी बोलणी झाली त्या आधारे आमचा 100% विश्वास वाढलेला आहे. आमचं नेतृत्व करणारे संदीपजी गावडे हे कधीही स्वस्थ बसणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी 15 ऑगस्ट सातबारा हातात मिळण्याची एक विश्वास दिलेला आहे आणि तो सार्थकी लागेल असं आमच्या सगळ्या गावाला विश्वास आहे, आम्हालाही विश्वास आहे आणि आमचा पूर्ण विश्वास पालकमंत्र्यावर आहे.
नक्कीच. मगाशच्या पत्रकार परिषदेत तुम्ही अजून एक इशारा या शासनाला दिला आहे. इतकी वर्ष म्हणजे 30 वर्ष कबुलातदार गावकार प्रश्न किंवा महाराष्ट्र शासनाच्या नावावर लागून झाली, तुम्ही लढा देताय 30 वर्ष आणि आता शेवटच्या टप्प्यात हा लढा आहे आणि यावेळी जर तुमच्या नावावर सातबारा झाला नाही किंवा जमिनी तुमच्या नावावर झाल्या नाही 259 कुटुंबावर, तर कावळेसाद पॉईंट असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील या बंद करणार असल्याचा तुम्ही इशारा दिला, तो नेमका काय?
हो होय, जर आमचा हा शेवटचा लढा असेल, ह्याच्या पुढे लढ्यासाठी काही शिल्लकच राहणार नाही. त्यामुळे आम्ही हा पूर्णपणे कावळेसाद पॉईंट बंद करू आणि या शासनाला जाग आणून देऊ की ही आमची जमीन हक्काची आहे ती आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. ह्यावर आम्ही अगदी ठामपणे बोलत आहोत आणि याचा सरपंच गावचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
नक्कीच. काल ज्यांनी केलं होतं तर त्या सगळ्या
संबंध जरूर असतील, परंतु ह्या जमिनीच्या बाबतीत जर ते संबंध बिघडवत असतील तर त्यांचं त्यांना हे गावबंदीचे पण आदेश होऊ शकतील. आणले तर
केसरकरांना गावबंदी करणार तुम्ही आगामी?
करू शकतो, गाव आहे.
जर या संदर्भातला निर्णय झाला नाही तर तुम्ही कावळेसाद पॉईंट बंद वगैरे म्हटलं, अगदी विधानसभेला किंवा येणाऱ्या निवडणुकांना पण अगदी काही महिने शिल्लक राहिलेले आहेत.
हो, हां,
राज्य सरकारचे सुद्धा काही शेवटचे महिने आहेत आणि याच्यात हा निर्णय होऊ शकतो, पण जर झाला नाही तर तुमची भूमिका काय असेल?
ही आमची जी भूमिका आहे ही आमची स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे. ही आम्हाला शासनाची जी सहकार्य जर मिळालं नाही तर आम्ही कायमस्वरूपी ह्या शासनावर सुद्धा बहिष्कार टाकू शकतो गाव मिळून.
एक ग्रामस्थ म्हणून या सगळ्या 259 कुटुंबियांच्या वतीने शासनाला किंवा ज्या एकनाथ शिंदेच्या बहिणी इथे आहेत, म्हणजे ते लाडकी बहीण योजना त्यांच्या बहिणी इथे आहेत, तुमच्या पत्नी असतील, बहीण असेल, या शासनाला, या सरकारला या 259 कुटुंबियांच्या वतीनं काय आवाहन कराल?
त्यांना जी लाडकी बहीण योजना शासनाने सुरू केलेली आहे ती ज्या स्तरावर त्यांचं काम चालू आहे, आमच्या गावात ही अंगणवाडी आहे आणि दुसरी ठिकाणी सुद्धा त्यांचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून सुरू झालेले आहे, तर त्या योजनेचा त्यांनी जरूर लाभ घ्यावा आणि शासनाची जी त्यांना मदत मिळत असेल ती त्यांनी जरूर घ्यावी.
नाही ना, प्रश्न असा आहे की या बहिणी त्यांच्या लागतात, या एकच मिनिट, तर तुमचं 259 कुटुंबियांच्या वतीनं शासनाकडे तुमची मागणी काय राहील?
हां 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 आमची शासनाकडे त्या बहिणींना त्यांना ही जमीन हे बघ, जमीन हक्काची पाहिजे,
पण जमीन हक्काची पाहिजे. लाडकी बहिणी म्हणून पैसा नसला तरी चालेल, परंतु आमची जमीन आम्हाला हक्काची आम्हाला मिळालीच पाहिजे.
परंतु आमची जमीन पाहिजे, ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे.
जमिनी आमच्या आम्हाला मिळायला पाहिजे.
हे आमच्या भावाला शिंदेला सांगणे आहे.
पेन्शन आम्हाला हरकत नाही, पण जमिनी आमच्या आम्हाला मिळायला पाहिजे.
शिंदेला आम्ही हेच सांगणार, लाडक्या भाऊ भाऊ म्हणून आम्हाला पैसा नाही दिला तर चालेल, पण आमचा जमिनीचा जो घास आहे तो हिसकावून घ्यायचा नाही, हेच आमच्या मागणी आहे.
हक्क त्या बहिणींना आहेर असेल.
1500 रुपये, बरोबर.
बहिणींना जमिनी.
योजना घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी येतात आहेत का आता?
तर जमिनी आमच्या नावावर नसल्यामुळे बऱ्याच लोकांना, बरीचशी कुटुंब भूमिहीन आहेत. आजपर्यंत त्यांच्याकडे एक गुंठासुद्धा जमीन नाही. अशा गोरगरिबांना कसलीही शासनाची योजना पोचत नाही. आणि म्हणून तर हे मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही जमीन वाटप केलं. आम्ही मोजणी करून स्वखर्चाने मोजणी, हे विशेष सांगावं वाटतं मला की आम्ही स्वखर्चाने मोजणी केली, तरीसुद्धा जर कोणाला याच्यात हा आडकाठी करायची असेल, हे कुठे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे, अजिबात योग्य नाही. त्याने उलट आम्हाला साथ दिली पाहिजे होते. हो, तुम्ही एवढा खर्च करून मोजणी केली आहे, आता त्याला फक्त शासकीय मोजणीमार्फत त्याला मंजुरी द्यायची काम शिल्लक होतं. आणि जे जे काय आजपर्यंत प्रलंबित राहिलं, 25 वर्ष हा विषय रेंगाळतोय, बऱ्याच वेळा मंत्रालयाच्या वाऱ्या केल्या, दीपक केसरकरांनी आम्हाला स्वतः घेऊन गेले, परंतु त्याच्यात आउटपुट काहीच नाही निघालं ना. मग आता जर निघत असेल तर त्यांनी आम्हाला साथ द्यावी. आमचे ते या तालुक्याचे स्थानिक आमदार आहेत आणि मग अशा वेळेला त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती. आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं त्यावेळेला आम्हाला भेट दिली असती, जरी विचारपूस केली असती, आम्हाला बरं वाटलं असतं ना की बाबा ठीक आहे तुमचा मी हे करतो, किंवा आमचं काय म्हणणं असेल तर त्यांनी ऐकलं असतं. मग तसं काहीच नाही केलं ना. आणि नंतर मागावून जर पत्रकार परिषद घेऊन अशी काही भूमिका ते देत असतील, हे गैर वाटतं आम्हाला. हे म्हणजे कुठेतरी याच्यात पळवाटा काढण्याचा मार्ग दिसायला लागला. आणि पालकमंत्र्यांनी माननीय महसूल मंत्र्याशी चर्चा करून हा निर्णय धसास लावण्याचा प्रयत्न केलेला असताना आमदारांनी त्याला साथ द्यावी. आणि जोपर्यंत, हे तुम्हालाही माहिती आहे की जोपर्यंत पालकमंत्री आणि आमदार, स्थानिक आमदार हे एक होत नाहीत तोपर्यंत अडचणी येत राहणार ना. मग ह्या कशासाठी एक व्हावं त्याने, एका सरकारमध्ये आहे, नाहीतर असं आमच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार तो हा दिसतोय. जर त्यांचं ऐक्य नसेल तर सरकार कसं चालवणार? ते एक होऊन आलेत, विरोधात होते ते एक झालेत, मग आता तर काही अडचण नव्हती. असं असताना जर तुम्ही ही भूमिका घेत असाल तर गाववासियांना तुमच्याविषयी प्रश्नचिन्ह उत्पन्न होणार. ठीक आहे, तुम्ही म्हणाला ठीक होतं, जिव्हाळ्याचे संबंध होते, हे होतं ते होतं, होतं ना त्यावेळेला, मग परंतु तुम्ही तसं काय पुढे त्याची निर्णय नाही लागला ना. मग आता जर निर्णय लागत असेल तर तुम्ही मदत करावी, अगदी स्वच्छ मनाने मदत केली असती आम्हाला, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं ना. आम्हाला कशाला कोणाला दोष द्यायचा आहे किंवा काय करायचं. आमचं अगदी जे तुम्ही 2023च्या GR मध्ये म्हटलं आहे, GR मध्येच म्हटलेलं आहे की ही जमीन सगळ्यांना समप्रमाणात वाटप करून द्यायची आहे. मग आता ही वेळ आली ना हो, आणि उद्या समजा दुर्दैवाने सरकार हे कोसळलं तर नंतर आम्हाला कोण आहे पाठिंबा? आम्ही ज्यांची मदत घेतो ते आज आहेत, आज दोघे तुम्ही आहात, मग तुम्ही दोघांनी मिळून तो विचार करून त्यांना साथ, पालकमंत्र्यांना यांनी साथ द्यावी. पालकमंत्र्याच्या कोणत्याही कृतीला यांनी विरोध करू नये असं आमचं प्रामाणिक मत आहे.
नक्कीच जो 19 आणि 20 सर्वे नंबर आहे त्याच्यामध्ये कावळेसाठच्या इथल्या पर्यटनासाठी आरक्षण
हां,
राखीव ठेवलं.
घालायचं असं त्यांचं चाललंय केसरकरांचं.
तर पर्यटन हवंय, पण पर्यटन पोट मारून पर्यटन नको ना. पर्यटनामुळे आमचे सुद्धा काही कुटुंब पोट भरतायत, पण पर्यटन आहे हे मला सांगा, जर इथे काय बांधायचंच असेल तर कावळेशेतच का? जर इमारती बांधायची असतील तर आणि अन्य ठिकाणं खूप आहेत ना हो. कावळेशेतमध्ये येतात ते दीपक भाईंना आम्हाला सांगायचं आहे की कावळेशेतात येतात ते निसर्गासाठी येतात, त्या निसर्गाचा ऱ्हास नका करू तुम्ही. इथे काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबवलं तर त्याचा काही परिणाम होणार नाही. हा, राबवायचंच असेल तर एखादी विजेचं पाळणं आणा, जेणेकरून पर्यटक त्या व्हॅलीमधून त्या निरीक्षण करू शकतील. हे असले करा ना. त्याला जमीन तुम्ही 70 एकर मागताय, हो 4-5 एकर आम्ही सोडलेलीच आहे, त्याच्यात काय असेल तर, पण इमारती मात्र कृपया बांधू नका. हे आमचं अगदी स्पष्ट मत आहे. इमारत बांधून तिथे आणखी त्या ह्याची वाट लागणार आहे. नैसर्गिक जे नॅचरल आहे ते लोकांना मिळावं, लोक त्याच्यासाठी येतात हो, ते निसर्ग ह्याच्यासाठी येत नाही बिल्डिंग बघायला. मग आणखी कशासाठी त्यांना हवंय जमीन? आणि जी जमीन मुळात आम्ही 15 वर्षापूर्वी वाटप केलेली आहे ती तुम्ही मागताय पर्यटनासाठी, कसं शक्य आहे सांगा साहेब? आणि आता कोणताही सर्वे न करता तुम्ही ज्या वेळेला हे लावलं वन खातं, तेव्हा दीपक भाई होते ना हो, मग दीपक भाईने का विरोध केला नाही? ज्या जमिनीत घरं आहेत ती तुम्ही वन खातं खाजगी वन लावू शकता का? जिथे वाडी विस्तारासाठी नंबर आहे, तुम्हाला जर वाडी विस्तार करायची तर त्याच्यात करा ना, आम्ही देऊ ना ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या संमतीने वाडी विस्तारासाठी किंवा इतर सुखसोयीसाठी आम्ही तो नंबर देऊ. 54 नंबर आम्ही राखीव ठेवलेला आहे थोडासा, तो पण त्या वाडी विस्तारासाठी आहे. जिथे जिथे वाड्या आहेत तो नंबर नक्कीच आम्ही देऊ ना. परंतु तुम्ही 19 आणि 20 प्रिसाइजली तो जो नंबर मागताय त्याच्या मागची भूमिका तरी लोकांसमोर स्पष्ट झाली पाहिजे होती. किंवा तुम्हाला तसं वाटत होतं तुम्ही काल उपोषणाच्या वेळी बोलला पाहिजे होता. मागावून तुम्ही ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला एवढं सहकार्य केलं, आम्ही तुम्हाला कायम तुम्हाला निवडून आणून दिलं, मग तुम्ही आमच्याशी प्रामाणिक नको का राहायला? हा कुठेतरी अविश्वास या गावावर दाखवल्यासारखं होतंय. किंवा मग प्रेस्टीज इश्यू करताय तुम्ही, पालकमंत्र्याचं असं केलं तर मी असं करणार. जे आजपर्यंत होत गेलं, आजपर्यंत असंच होत गेलं, दोन पार्ट्यांनी एकमेकामध्ये विरोध करत आम्हाला डावलत गेले, आजपर्यंत प्रलंबित ठेवलं गेलं हा विषय आमचा. वासना तुम्ही गुंडाळून ठेवला साहेब, परंतु आता नका करू. आता तुम्ही मोठं मन करा, अजूनही वेळ गेलेली नाही. बघा, ते आम्ही जे निवेदन दिलं त्याच्यात तो शब्द सुद्धा आम्ही फिरवलाय आमच्या गावाला विनंती करून, पण जर तुम्ही आता नाही मदत केली तर तो आम्हाला निर्णय घ्यावा लागणार.
यापुढील भूमिका तुमची काय राहील?
आमची पुढील भूमिका हीच राहणार आहे की जर आम्हाला आमच्या जमिनी आता वाटप नाही झाल्या तर आम्हाला शासनाचीच गरज नाही हो.
आमदार खासदार सोडा, शासनाचीच गरज नाही असं आमचं मत आहे. आम्ही पुरेशी जमीन आहे, आम्ही इथे जसं पूर्वी राहत होतो आताही राहू ना.
विकासापासून वंचित ठेवलं आम्हाला गेली 20 वर्ष.
वंचित ठेवलं आम्हाला
बरं.
Okay, thank.